नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारे चॅनल समय संघर्ष मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. या कार्यालयासमोर आरोग्य विभाग या ठिकाणी आंदोलन करत आहे. परिस्थिती अशी आहे की आरोग्य विभागच सलाईनवर आहे आणि नेमकं जे आंदोलन करणार आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत, इथं का आंदोलन करत आहेत, त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काय तुमचं नाव सांगा आणि काय तुमचं आंदोलन म्हणजे पद काय आहे, पद सांगा आधी.
माझं नाव रजनी गौतम इंगळे आहे आणि आंदोलनामध्ये माझं पद NCD counsellor म्हणून आहे.
बरं, आता तुम्ही आंदोलन करायला लागलेत, नेमकं तुमच्या मागण्या काय आहेत?
सर, 2024 मध्येच आमची मागणी शासन दरबारी मान्य झालेली आहे की ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांच्या सगळ्यांच्या पूर्ण समायोजनाच्या ऑर्डर निघणार आहेत म्हणून. पण आजपर्यंत आज तागायत आणखीन पण शासनाने आमच्या त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही. फक्त ते कागदोपत्रीच पूर्ण झालेल्या आहेत. त्याचा आम्हाला आणखीन कसलीही आमच्यापर्यंत कसलीही पावती भेटलेली नाही, काही नाही, काही नाही. इव्हन आम्हाला म्हणजे एक कंत्राटी कर्मचारी म्हणून खूप हीनतेची वागणूक दिली जाते. ते ते तर प्रश्न आहेच, पगार कमी आहे, घर कुटुंब भागवायचं असतं, प्रत्येकांचं घर हे पगारीवरतीच असतं, किरायाची घरं असतात, शिक्षण आहे. आज एज्युकेशनला तर खूप महत्व दिलं जातं. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कोणी घालत नाही, सगळ्याला वाटतं इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये आपली लेकरं जावी. पण 20,000 जर पगार असेल तर तिथं आम्ही आमची पगारीमध्ये तिथं फीस कशी भरायची? लेकरांच्या आशा असतात, अपेक्षा असतात, घर कुटुंबाबद्दल, संसाराबद्दल प्रत्येकाची वेगवेगळी स्वप्न असतात. प्रत्येकाला वाटतं आपलं स्वतःचं घर असावं. इथं घर आमचं पोट भागत नाही तर स्वतःचं घर कधी तयार करावं आम्ही?
बरं, शासन निर्णय झालाय का तुम्हाला कायम करून घ्यायचं?
हो हो हो, शासन निर्णय झालेला आहे. 2024 मध्ये शासन निर्णय झालेला आहे, पण शासन निर्णय हा फक्त त्यांच्या बोलण्यापुरताच आहे. त्यांनी
अंमलबजावणी अजून नाही.
काहीच केलेलं नाहीये त्यांनी पुढं.
आता कधीपासून बसलाय आंदोलन?
आज आमचा तिसरा दिवस आहे. आम्ही 3 दिवस झाले इथं आंदोलन करत बसलेला. ना शासनाचं कुणी आलेलं आहे ना कोणीच आमच्याकडे येऊन आमची दखल घेतलेली नाहीये. ऍटलिस्ट यायला पाहिजे, बोलायला पाहिजे. का बसले ती लोक? भीक तर मागायला नाहीत ना बसलेली. त्याच्यामुळे त्यांनी आलं पाहिजे, बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे. जेव्हा कोविडचा काळ होता त्यावेळेला आम्ही तुटपुंज्या पगारीवरती आम्ही त्याच्यावर आम्ही राब राब राबलो. त्यावेळेला म्हणले का कोरोना होता ना की नाही बाबा हा परमनंट आहे, ह्याला कोरोना होऊ द्या आणि जे कंत्राटी आहे त्यांना नको आहे, असं कोण म्हंटल का? सगळ्याला झाला आजार. त्याच्यामध्ये काही आमच्या कर्मचारी कितीतरी जीव धोक्यात घालून त्यांनी एवढं काम केलं, तरी पण शासनाला जर आवाजच आमचा त्यांच्या कानापर्यंत जात नाही आणि कोणी पोहोचवणारेच नाहीयेत तर करायचं काय आम्ही?
आता किती दिवस तुमचं आंदोलन चालेल?
आता जोपर्यंत आम्हाला करून घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालेल.
अजून तर कोणी तुमच्याकडे भेट द्यायला आलेलं नाही?
आलेलं नाहीये, कोणी आमच्याकडे भेट द्यायला आलेलं नाही आणखी. मग ते शासनानेच बघायला पाहिजे ना की बाबा एक आरोग्य विषय हा किती महत्वाचा आहे जनजीवनामध्ये, चालू ह्याच्यामध्ये आरोग्याच्या विषयामध्ये जर हेच लोक जर इथं येऊन बसलेले आहेत तर त्यांना येऊन बोलणं हे त्यांचं पहिलं कर्तव्य आहे असं मला वाटतंय.
निश्चितच आरोग्यविषयक जे समाजाचं आरोग्य जपायचं काम करतात त्यांनाच आज सलाईनवर राहायची वेळ आलेली आहे. सर, काय सांगाल, काय मागण्या, काय काय आंदोलन चालू आहे?
राष्ट्रीय आरोग्य आता अभियानांतर्गत गेले 15 ते 25 वर्ष झाले हे लोक सर्व्हिस करतायत, पण आज तक शासनाने यांना कोणत्याही प्रकारे समायोजनाचा दाखवलेला नाही. फक्त निर्णय करून हे मोकळे झालेत. मला फडणवीस साहेबांना एकच विनंती करायची आहे की 12/12/2012 रोजी त्यांनी जे आश्वासन दिलं होतं की मी मुख्यमंत्री झाल्यावर एकही कंत्राटी कर्मचारी महाराष्ट्रात राहणार नाही, एवढेच सरांना आठवण करून द्यायचे. आणि त्यांचे 3 टर्म झाले यावेळेस, तरी पण अजून एकही निर्णय त्यांनी मार्गी लावलेला नाही. फक्त पत्र काढ, मीटिंग कॅन्सल कर हेच चाललंय सर फक्त. आणि फक्त कंत्राटी कर्मचारी शोषण करण्यात शासन नाव घेते एवढंच.
बरं, अजून कोण अधिकृत अधिकारी आले नाहीत भेटायला, तुम्हाला तुमच्या आंदोलनाला भेट दिली नाही, मग तुमचे काय पुढे आंदोलनाची दिशा काय असेल?
जोपर्यंत आमचा शेवटचा कर्मचारी समायोजित होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. पूर्ण महाराष्ट्रातून 32,000च्या वर कर्मचारी यामध्ये सहभागी झाले आहेत. जिल्ह्यातून जवळपास 800 कर्मचारी यामध्ये सहभागी झाले आहेत. आणि ग्रामीण व सेवा, आरोग्य सेवा पूर्णपणे विस्कळीत झालेली असून तरी देखील शासनाला जाग नाही. आतापर्यंत कोणी वरिष्ठ अधिकारी ना DHO आलेत ना CS आलेत, कोणीही आमची दखल घ्यायला तयार नाही. फक्त आपल्या माध्यमातून आम्ही समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
अजून कोण बोलताय का? काही बोलताय का? बोला. काय काय सांगाल तुम्ही, आंदोलन करायला बसला तिसरा दिवस आहे.
आज आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही बेमुदत संप त्यांचे कॅबिनेट व समायोजनाची अंमलबजावणी करत नाहीत, त्यांचे आश्वासन सर्व गोष्टीचे ऐकून नाविलाजाने आम्ही आज काम बंद आंदोलन स्वीकारलेलं आहे. तर आमची शासनाला एवढीच विनंती आहे की 14 मार्च 2024 जे GR त्यांनी समायोजनाचं काढलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी.
मला एक सांगा, तुम्ही कोरोना काळामध्ये जीव धोक्यात धरून कामं केले आणि आज शासन तुमच्याकडं इतकं दुर्लक्ष करतंय, काय वाटतं त्याच्याबद्दल?
दुर्लक्ष करा. तर आम्हाला असं वाटतं की त्यांनी जे भाऊ योजना आहे, सून योजना आहे, बहीण योजना आहे, शिक्षक खात्यातली संघटना त्यांनी फास्ट त्यांचे ऑर्डर देऊन टाकले. मग आमच्या लाडकी बहीण.
लाडकी बहीण, लाडकी बहीण आहेत. मग तुम्ही लाडक्या बहीण नाहीत का?
आम्ही नाहीत का? आम्ही कुणाची लाडकी बहीण नाही का?
तुम्ही सावत्र आहेत का?
मग काय माहित आता शासनानेच हे विचार केला पाहिजे, आम्ही सावतर आहेत का सखी आहेत का कसे आहेत ते. मग आम्हाला पोट नाही का? संसार नाही का? आमची मुलं बाळ 52 वर्षाच्या बहिणी आहेत माझ्या, की आज त्यांना असं वाटत नाही की माझ्या ऑर्डर मला समायोजनाची मिळाली पाहिजे आणि मी काय तर त्याचा भोग घेतला पाहिजे आणि मग मी रिटायर व्हायला पाहिजे. मग हे अंतकरण नाही का? शासनाला समजायला पाहिजे की आज रोजी ह्यांनी संसार, सुना, बाळा, जावई, शिक्षण कसं मॅनेजमेंट करायला पाहिजे.
परत तुम्हाला मानधन मिळतेल का पगार मिळते?
आम्हाला मानधन आहे.
मानधन किती मिळते मानधन?
आम्हाला जास्तीत जास्त 20,000.
मग त्यात भागतंय का?
नाही भागत, शिक्षण भागत नाही. मुलं मोठ्या पोस्टला चालले, शिक्षणाची त्यांना टक्केवारी चांगली असून पैशामुळे आम्हाला माघारी घ्यावं लागत आहे. त्यामुळे शासनाने सर्व गोष्टी तेवढ्याच पगारीमध्ये मॅनेजमेंट होत नाहीत संसाराच्या, तर शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष करू नये हीच विनंती आमच्या कृती समितीची.
अरे मानधन तरी वेळेवर भेटते का? मागा अंगणवाडीचं एखादं आंदोलन होतं, त्यांना 4-4 महिने भेटत नव्हतं.
नाही, नाही मिळत.
तुमचं कसं आहे?
आमचं आता 7-8 महिने झालं मानधन वेळेवर मिळत पण नाही. मग आम्ही कसं भागवायचं, कशी मॅनेजमेंट करायची? मग हे शासनाने आमची तळतळटा विचार करावा आणि लवकरात लवकर समायोजनच्या ऑर्डर द्याव्या ही विनंती आहे आमच्या आरोग्य सेवा.
तर या ठिकाणी पाहतो आपण शासन लाडक्या बहिणी, लाडके भाऊ यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे आणि या सुद्धा शासनाच्या मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या बहिणीच आहे. त्यांचा प्रश्न असा आहे, आम्ही सख्या नाहीत का? आम्ही सावत्र आहेत. उलट कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून, स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून समाजाचं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं यांनी काम केलेलं आहे आणि आज त्यांना सलाईनवर राहायची वेळ आलेली आहे. तर यांच्या मागण्या ज्या आहेत शासनानं लवकरात लवकर मंजूर कराव्या हीच यांची माफक अपेक्षा आहे. शासन निर्णय झालेला आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करावी एवढी यांची माफक अपेक्षा आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.